पिंजर येथे महसूल पंधरवाडा दिनानिमित्त विद्यार्थ्यांशी युवा संवाद. महसूल पंधरवाडा दिनानिमित्त पिंजर येथील ज्ञानप्रकाश विद्यालयामध्ये तहसीलदार राजेश वझिरे यांनी बुधवारी सकाळी युवा संवादाचे आयोजन केले होते. यावेळी तहसीलदार राजेश वझिरे, तहसील कार्यालयामधील हेमंत पद्मने, नायब तहसीलदार अक्षय नागे, पाणी फाउंडेशनचे संघपाल वाहुर वाघ, शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे, ॲडव्होकेट महेश घनगाव, प्राध्यापक अमोल इंगोले, प्राध्यापक वानखडे, प्राध्यापक फुलसुले इत्यादींनी युवा संवाद निमित्त उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचे असे मार्गदर्शन केले. यावेळी या कार्यक्रमाला माननीय तहसीलदार वझिरे सर, नायब तहसीलदार अक्षय नागे, पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे, मंडळ अधिकारी भराडी, तलाठी धामणेकर, तलाठी चव्हाण, तलाठी मनीष हळदे, कोतवाल सतीश चव्हाण, सूरज राऊत, ग्रामपंचायत सरपंच पांडुरंगजी ठक, ॲडव्होकेट तथा समाजसेवक महेश घनगाव, आपत्कालीन पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे, आत्मा समितीचे अध्यक्ष प्रमोदज रोकडे, अशोक इंगळे, पाणी फाउंडेशन तालुका प्रतिनिधी प्रमुख संघपाल वाहुरवाघ, पत्रकार प्रदीप गावंडे, दीपक जाधव व कॉलेजचे आदर्श प्राध्यापक अमोल इंगोरे, श्रीकृष्ण गुल्हाने, मार्कडे सर, निलेश वानखडे सर, काळपांडे सर्व सर्व गावकरी, महसूल सेतू केंद्र कॉलेजचे सर्व गुरुवर्य मान्यवर उपस्थित हा कार्यक्रम पार पडला व शेवटी तहसीलदार वझिरे यांनी वृक्षारोपण सुद्धा केले. यावेळी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, युवक वर्ग मोठ्या संख्येने या युवा संवाद कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अमोल इंगोले यांनी केले होते, तर शेवटी आभार मंडळ अधिकारी श्रवण भराडी यांनी मानले. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.